नोहे हा सामान्य महिमा संतांचा, नैवेद्य हातीचा मूर्ती जेवे. नामदेवरायांच्या हाताने भगवान परमात्म्याने प्रसाद ग्रहण करणं ऐशा भाग्या झालो. एवढंच नाही तर नामदेवरायांचे अनेक भाग्य, नामदेवरायांचं संपूर्ण चरित्र म्हणजे नामदेवरायांचं भाग्य आहे बघा. नामदेवरायांचा विवाह झाला, कोणी केला? भगवान परमात्म्याने विवाह केला. नामदेवरायाचा विवाह राजाईशी झाला, त्यांना 4 मुलं झाले आणि एक मुलगी झाली बघा. मुलाचे नाव नारायण महाराज, विठ्ठल महाराज, गोविंद महाराज आणि माधव महाराज आणि पाचवी लिंबाबाई. त्या चौघाचे विवाह झाले. हे सगळं भगवान परमात्म्याने कार्य केलं. आणि दासी जणी सुद्धा नामदेवरायाकडे त्यांच्या आई वडिलांनी सुपूर्त केली. असे नामदेवरायाच्या घरी 15 माणसे झाले. मोजा मी तुम्हाला सांगतो, दामू शेट्टी आणि गोनाई दोघ जण, नामदेवराय आणि राजाई चौघ जण, 4 मुलं, 4 मुलं किती झाले? 8 झाले. 4 सुना, लाडाई, गोडाई, येसाई, साखराई. काय गोड नाव आहेत महाराज. हा, लाडाई, गोडाई. पूर्वीच्या माता माऊल्यांचे नाव बाईहून असायचे बघा, गंगूबाई, यमुनाबाई. आता बाई सगळं गेलंय बघा. आता आर्ची. अरे पुढं बाई कसं नाव आर्ची बाई. पूर्वीचे नाव चांगले होते, पण आता ते काही नाव राहिले नाही. काय गोड नाव आहे बघा, लाडाई, गोडाई, येसाई, साखराई. बहीण होती आऊबाई आणि मुलगी होती लिंबाई. किती झाले आता? 12 झाले सुना. एक मुलगी आणि एक बहीण, 14. आणि जनाबाई. दाशे जणी नामयाचे 15 माणसं. असं अनेक सर्वजण. नामदेवरायांनी मध्येच असणारे प्रतिज्ञा केली, मी 100 कोटी अभंग लिहीन. भगवान परमात्म्याने सर्व कुटुंबाने मिळून तेही पूर्ण केलं. शतकोटी तुझे करीन अभंग, 100 कोटी अभंग लिहिले गेले. त्यानंतर एके दिवशी ज्ञानोबाराय नामदेवरायाच्या भेटीला आले. नामयाचे भेटे ज्ञानदेवाला, लोटांगण घातले नामदेवे. कार्तिकी वारी नाही, आषाढी वारी नाही, माघी वारी नाही, वारी नसताना ज्ञानोबा आले. त्यावेळेस नामदेवरायांनी विचारलं, देवा, ज्ञानदेवा माऊली, अचानक कसं काय येणं केलं? त्यावेळेस ज्ञानोबारायांनी सांगितलं की तीर्थयात्रा करावी म्हणतोय आणि तुमच्या संगतीची अपेक्षा आहे. त्यावेळेस नामदेवराच्या चेहऱ्यावर आट्याच पडल्या, कारण देवाला सोडून जायचं म्हटलं की, आणि त्याच्या अगोदरच एक दोन दिवसामध्ये देवाचं नामदेवरायचं ठरलं होतं, नामदेवा तू मला सोडून जायचं नाही आणि मी तुला कधी सोडणार नाही. नामदेवरायांनी विचार केला, आता माऊलीला कसं नाही म्हणावं, नाही कसं म्हणावं. मग नामदेवरायांनी आपलं घोंगडं देवाच्या खांद्यावर टाकलं. बघा, नामदेव म्हणे स्वामी पुसा विठ्ठलासे, विठ्ठलाला पुसा, त्याने जर आज्ञा दिली तर मी यायला तयार आहे. नामदेवरायाला विश्वास होता की देव मला जा म्हणणार नाही, पण नामदेवरायाला काय माहित होतं हे ज्ञानोबाराय आहेत म्हणून. भगवान परमात्म्याकडे गेले, ज्ञानोबारायांनी साष्टांग दंडवत घातला. प्रथम भेटी आलिंगन मग चरण वंदावे. हो माऊली, आता कसं काय येणं केलं? त्यावेळेस ज्ञानोबाराय स्पष्ट बोलले, देवा मला तुला काहीतरी मागायचे. देव उड्याच मारायला लागला महाराज. कधी न मागणारा भक्त मागायला तयार झाला, देव उड्या मारायला लागले. काय पाहिजे माऊली बोला. देवा असं नाही, मला वचन दे. दिलं वचन, काय पाहिजे ते मागा. त्यावेळेस ज्ञानोबाराय म्हटले, तीर्थयात्रा करायची आणि मला नामदेवाची संगती पाहिजे, नामदेवरायाला माझ्यासोबत पाठवा. देवाच्या चेहऱ्यावर आट्या पडल्या. देव कासावीस झाले, घामाघूम झाले. नामदेवरायाला सोडायचं म्हटलं की देवाच्या जीवावर आला बघा. वियोग नामयाचा नसाहे, देवाला नामयाचा वियोग सहन होत नव्हता. पण आता नाविलाज झाला, ज्ञानोबारायांना वचन दिलंय. ज्ञानोबारायांना सांगितलं जा घेऊन. नामदेवराय रागावले, देवा केव्हापासून खोटं बोलायला लागले? देव म्हणजे निवडून आल्यापासून. अरे नामदेवा, खोटं बोलत नाही मी. काल म्हटलेलंही खरं आहे, आज म्हटलं तेही खरं आहे. काल म्हटलं होतं तुला सोडून जाणार नाही, तुला कुठं जाऊ देणार नाही, पण आज जा म्हणतो याचा अर्थ तुला न्यायला कोण आले याचा तरी विचार कर, याचा तरी विचार कर. अरे ज्ञानोबाराय म्हणजे प्रत्यक्ष परब्रह्म मूर्ती ज्ञानेश्वर, करीत आदर संगतीचा. देव म्हणे नाम्या पाही ज्ञानदेव मीच आहे. अरे सामान्य नाही, परब्रह्म आहे, मीच स्वतः आहे. त्यावेळेस नामदेवरायाला समाधान वाटलं, पण अंतकरण जड होतं.
नामदेवरायाचा हात ज्ञानोबारायांच्या हातामध्ये दिला. भगवान परमात्म्याचे डोळे भरून आले, अंग रोमांचित झालं आणि सांगितलं, माऊली माझ्या नामदेवाला सांभाळा. भगवान परमात्मा धाय मोकलून रडले. बघा, तीर्थयात्रा घडली. परंतु तीर्थावळीचा खूप मोठा प्रसंग आहे. काय काय प्रसंग झाले आता तेवढा आपल्याकडे वेळ नाही. नामदेवरायांनी जीवनामध्ये तीनदा तीर्थयात्रा केली. तुम्हाला एकदाचीच माहिती असेल किंवा माहिती सर्व माहिती असेल. पहिल्यांदा तीर्थयात्रा केली संत श्रेष्ठ नरहरी महाराजासोबत, दुसरी तीर्थयात्रा केली विश्वमाऊली ज्ञानोबारायासोबत आणि तिसरी तीर्थयात्रा केली पंढरीच्या वैष्णवासोबत, वारकऱ्यासोबत. आणि त्यावेळेला ज्ञानोबाराय समाधीस्थ झाल्यानंतर अनेक वर्ष तीर्थयात्रा करत होते. पंजाब गुमानपर्यंत ज्ञानोबाराय नामदेवरायांनी आपल्या वारकरी संप्रदायाची पताका तिथं फडकवली. एवढी मोठी तीर्थयात्रा नामदेवरायांनी केली. आणि आता नामदेवरायांनी सांगितलं, देवाजवळ आले, आषाढी एकादशी, अनेक मध्ये प्रसंग आहेत, आता आपल्याला ते सांगण्याकरिता वेळ नाही. नामदेवराय देवाकडे आले आणि देवाला प्रार्थना करतात. आषाढ शुद्ध एकादशी नामा विनवे विठ्ठलाचे, आज्ञा द्यावी हो मजसे, समाधी विश्रांती लागी. समाधी म्हटल्याबरोबर देवाच्या हृदयामध्ये धाडकन केलं बघा. अरे नामा, तू हे काय बोलतोय? नाही देवा, आता बस झालं, पुरे पुरे, आता आता बस झालं आयुष्य, आणि मला समाधी पाहिजे, पण ती कुठं पाहिजे? तुमच्या चरणाजवळ पाहिजे, तुमच्या महाद्वारापाशी पाहिजे. देवाने सांगितलं ठीक आहे, मला आज एकादशीच्या दिवशी पाहिजे. अगोदर सांगितलं एकादशीला मला, त्यावेळेस भगवंताने सांगितलं एकादशीला तुला समाधी देण्यात येणार नाही, कारण एकादशी हा माझा उत्सव आहे आणि एकादशीला जर तुझी समाधी झाली तर मला कोण पुत्र विचारेल म्हणे, कोण विचारेल? म्हणून एकादशीला तुमचा उत्सव नाही, 15 दिवस थांबा. थांब पक्ष भरी, एक पक्ष थांबा. त्यावेळेस नामदेवराय रुसले, रुसले नामदेवराय आणि गरुड पाराच्या आड जाऊन थांबले. तर भगवान परमात्मा विनंती करायला लागले, नामदेवा तुला काय देऊ, वैकुंठ देऊ का? नामदेवराय म्हटले नको, व नको वैकुंठीचा वास, वैकुंठ पोपट जुनाट झोपडी, मला वैकुंठ नको. मग काय ब्रह्मपद देऊ का? ब्रह्मादिक पदे दुःखाची शिराणी, ब्रह्मपदही नको. अरे तुला आम्ही रुक्मांगदापेक्षा, व्यास अंबरीशापेक्षा सुद्धा श्रेष्ठ करीन. देवा नको मला काही नको. मग काय पाहिजे? वास दे पंढरी सर्व काळ,
वास दे पंढरी सर्व काळ,
सर्व काळ वास दे पंढरी सर्व काळ, सर्व काळ वास दे पंढरी सर्व.
वैकुंठाचे आभा नको झाडू हारे, वास दे पंढरी सर्व काळ, वास दे पंढरी सर्व काळ.
वैकुंठाची आभा नको झाडू हारी, वास दे
पंढरी सर्व काळ, वास दे पंढरी सर्व काळ.
मला वैकुंठ नको, ब्रह्मादिक पद नको, इंद्रपद नको, काही नको. मी काही.